नमस्कार मित्रांनो, दरवेळेस आपण एक प्रत्येक बैल मालकाची मुलाखत असती किंवा एखाद्या बैलगाड्यावाल्याची असती, भरपूर म्हणजे बैलगाड्याच्या निगडीत जे सगळ्या काही गोष्टी त्यांची आपण मुलाखत घेतो. पण आज एक वेगळा विषय, जी दामनखेलची यात्रा झाली तिथे एक दुःखद घटना झाली. आणि काय होतं, बैलगाडा शर्यत हे एक बदनामीच्या झोताकडं जाताना दिसते. पण त्यातून पण जे बैलगाडा मालक आहेत किंवा शौकीन आहेत, काहीतरी ह्या म्हणजे बैलगाड्याला लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे आणि त्यात काहीतरी त्याच्यातून निष्पन्न चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजे. याचं एक म्हणजे नाही का एक दुःखद घटना घडली आणि त्यात थोडंफार वेगळ्या गोष्टी ज्या घडायला नको होत्या त्या घडल्या. तर त्यांचं कुटुंब आहे आपल्याबरोबर, अविनाशदादा मिंढे, ते त्यांचे बंधू आहेत ज्यांचं म्हणजे निधन झालं.
यांचे बंधू.
अविनाशदादा मिंढे यांचं बैलगाडा शर्यतीमध्ये अपघात होऊन ही दुःखद घटना घडली. तर त्यांचं कुटुंब आपल्याबरोबर आहे. आज जुन्नर तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सगळे पदाधिकारी आपल्याबरोबर. एक थोडी मदत, एक बैलगाडा मालक असतील किंवा सगळे बैलगाड्याच्या निगडीत जे काही व्यावसायिक असतील, सगळ्याच जणांनी एक त्यांच्या कुटुंबाला एक थोडासा आर्थिक आधार दिलाय. तर थोडीशी आपण त्यांच्याबरोबर चर्चा करतोय कसं कसं काय पुढचं प्लॅनिंग वगैरे. पहिला मला एक सांगा, नेमकं आता काय होतं, बैलगाडा म्हटलं का प्रत्येकाला एक वेगळी नजर बैलगाड्याकडे झालेली. आज ही घटना झाली, थोडी प्रस्तावना, थोडी माहिती कशी झाली काय त्याच्याबद्दल सांगा.
काय झालेलं, माघ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी 13 अधिक 14 2 दिवस धामणखेलच्या घाटावरती बैलगाड्या शर्यतीचं आयोजन ग्रामस्थांनी केलेलं होतं. आणि 14 तारखेला 4-4:30च्या वेळेत एक गाडा घाटातून वर गेला. वर गेल्यानंतर ती बैल तळ्यातून खाली आली आणि आवी आणि अधिक काही माणसं त्या भिंतीवर बसलेली असताना ती बैल घाटात ओढाली. घाटात ओढाल्यानंतर
म्हणजे काय समजा थोडक्यात झालं, पुढची घटना झाली.
हा त्याच्यानंतर आवीभाऊला थोडंसं लागलं. लागल्यानंतर त्याला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर त्याच्यावरती उपचार चालू होते, पण काही योगायोगाने
थोडक्यात मित्रांनो ह्याच्यातून सांगायची गोष्ट अशी आहे का एक नाही का आपण म्हणतो आमदार खासदार किंवा आपला तालुका आज शिवनेरी म्हणजे थोडक्यात नाही का शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि सगळ्या गोष्टींनी सुजलाम सुफलाम असा तालुका असं म्हटलं जातं. पण जे यंत्रणा आरोग्य यंत्रणेची जी अवस्था आहे जुन्नर तालुक्यातली ती या घटनेतून दिसून येते. एक दुर्दैवी घटना म्हणजे थोडक्यात माणसाला उपचार जर वेळेत भेटले असते तो माणूस आज आपल्या बरोबर असता. ही पण गोष्ट सगळे राजकीय नेत्यांनी याच्यातून लक्ष दिलं पाहिजे. नुसतं राजकारण आणि मी कसा समोर म्हणजे जनतेत मोठा दिसेल या गोष्टी बाजूला ठेवून सामान्य लोकांची सेवा आपण किती तत्परतेने किंवा किती चांगल्या पद्धतीने करू शकतो याकडे प्रत्येक राजकीय नेत्याने लक्ष दिलं पाहिजे असं या घटनेतून. हा,
त्याच्यानंतर त्यांना दवाखान्यात नेल्यानंतर उपचार चालू असताना योग्य ती उपचार प्रक्रिया न मिळाल्यामुळं त्यांना तिथून हलवून पुण्याला न्यायचं ठरलं आणि जाता जाताच मंचरच्या जवळपास त्यांचं निधन झालं. असो, परंतु दुसरी एक महत्वाची घटना का आम्ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जी सगळी मंडळी आहेत, जुन्नर तालुका बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भाऊ आहेत, गोविंद शेटे, इथं सगळा बरीच गाडा मालक आहे. आम्ही आमच्या परीने योगायोगाने यांच्या परिवारातली दुसरी एक दसक्रिया असल्यामुळे ही दसक्रिया आज 7व्या दिवशी धरली. जर ती 10 दिवसापर्यंत असती तर आम्ही तोपर्यंत अनेक आर्थिक मदत या कुटुंबियांना करण्याचा प्रयत्न केला असता. आम्ही आमच्या परीनं या कुटुंबियांना आमच्या इच्छेप्रमाणे जी देणगी भरीव मदत आहे ती देण्याचं कार्य केलेलं आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय, बैलगाडा विश्वाकडे जी काही मंडळी वेगळ्या भावनेने पाहतात तसा काही प्रकार नाही. काही काही मंडळी म्हणतात की बैलगाड्यामुळे तरुण मुलांचं वगैरे वगैरे नुकसान झाले, परंतु बैलगाड्याचा छंद एक असा आहे, एक गाडा मालक is equal to एक जिल्हा परिषद सदस्य, एवढी मोठी शक्ती आहे बैलगाडा मालकांमध्ये.
आज याच्यातून समाज काय करू शकतो एक बैलगाड्यामुळे मित्रांनो ना ह्यांची कोणाची ओळख ना काही, फक्त बैलगाडा आणि एका बैलगाड्यामुळे आज एवढी आर्थिक मोठी मदत या कुटुंबाला भेटली, ही पण एक महत्वाचाच मुद्दा म्हणायला लागेल.
आणि खऱ्या अर्थानं बैलगाडा विश्व हे खऱ्या अर्थाने प्रसिद्धीचं साधन आहे. पका भाऊ आम्ही एकत्र येण्याचं किंवा तुम्ही आपण सगळे एकमेकाला जे जवळून ओळखतोय, नातेसंबंध, लग्न वगैरे सोयरीकी हा जो प्रकार आहे या बैलगाड्याच्या विश्वातून होतोय. माझ्या परिवारातील एक मुलगी हवेली तालुक्यात चरोली या ठिकाणी दिली. एकमेव फक्त साधन असेल तर नाही तर चरोलीचा आणि माझा काही कोणत्याही प्रकारचा संबंध नाही, पण बैलगाडा हे विश्व एवढं मोठं आहे की खऱ्या अर्थाने प्रसिद्धीचं साधन आहे. असो जास्त बोलणं उचित नाही, पण बैलगाड्याकडे जी बाकीची मंडळी वेगळ्या भावनेने पाहतात तसा काही प्रकार नाही. आणि बैलगाडा मालक हा स्वबळावर, स्वतःच्या कर्तृत्वावर, तसं पाहिलं ना तर उत्पन्नाचं साधन नसलं तरी खऱ्या अर्थाने हे प्रसिद्धीचं मोठं साधन आहे. आज माझं प्रांजळ मत मी आपल्या पुढे मांडतोय.
आता म्हणजे साधारण किती अमाऊंट तुम्ही यांना म्हणजे आर्थिक स्वरूपात दिलेली काय?
आता आम्ही बैलगाडा संघटनेच्या वतीनं, जी आमची जुन्नर तालुका बैलगाडा संघटना आहे, त्यांच्या वतीनं 81,000 रुपयाचा चेक आम्ही यांच्याकडे सुपूर्त केलेला आहे. धामणखेलच्या घाटामध्ये जी घटना झाली त्या देवस्थानवाल्यांनी देखील 1 लाख रुपयाचा चेक दिलेला आहे.
म्हणजे थोडक्यात सगळ्यांनी भरपूर प्रत्येकाने आपापल्या परीने मदत केलेली. आणि आता अजून काय होतं, आता तुम्ही म्हणता 7वा दिवस आहे, अजून 13वा वगैरे 10वा बरेच विधी आहेत, पण अजून मदत करण्याचं आव्हान करशाल का तुम्ही, काय सांगशाल?
मी प्रथमतः बैलगाडा मालकांच्या वतीनं सगळ्या जनतेला एक आग्रहाचं आव्हान करतो, पडत्या काळात सांभाळतो तो खरा दोस्त. या कुटुंबावरती हा जो प्रसंग आलाय तशा अर्थानं 2 मुलींचे लग्न आले एक महिन्याभरावर, 2 लहान मुली आहेत, हा 8 वर्षाचं एक छोटं बाळ आहे. त्या कुटुंबियाचं खऱ्या अर्थाने पितृछत्र छत्र हरपलेले आणि या मंडळींना आधार म्हणून मी तमाम सगळ्या गाडे मालकांना नव्हे तळागाळातील कार्यकर्त्यांना एक आग्रहाची विनंती करतो की कृपया यांना आर्थिक सहकार्य करा, अशीच मी या गाडा मालकांच्या वतीने यांना विनंती करतो सगळ्या मंडळींना.
मित्रांनो, आपण त्यांचा गुगल पे, फोन पे नंबर किंवा अकाउंट नंबर आपण स्क्रीनवरती देऊ किंवा स्कॅनर पण टाकू. प्रत्येकाने मदत करा, थोडीफार फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करा. कारण काय होतं, आर्थिक परिस्थिती आज एक बाप जाणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आता त्यांच्या मुलींची लग्न होती मला वाटते पुढच्या महिन्यात काहीतरी, तर प्रत्येकाने थोडी थोडी मदत करा. आणि ह्या मदतीतून एक नाही का म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, त्या पद्धतीने एक तळे साचल.
थेंबे थेंबे तळे साचे.
आणि म्हणजे नाही का ती पोरं आहेत किंवा अजून समजा त्यांची 4 मुली एक मुलगा आहे, तर त्यांचं आयुष्य पुढचं थोडंफार आपल्या मदतीमुळं किंवा आर्थिक आपण जे काही देणार आहे त्यांना हातभार लावणार आहे, त्यातून त्यांना थोडंफार जगायला थोडंफार सोपं जाईल. त्या हिशोबाने मदत करा प्रत्येकाने. आणि जे कोणी मदत करतंय आणि अजूनही करणार आहे त्या प्रत्येकाचं हे कुटुंब ऋणी राहील, एवढंच या माध्यमातून सांगतो. आणि बैलगाडा शर्यत हे एक सामाजिक क्षेत्र आहे आणि ह्यात जेवढं म्हणजे समाज एकवटू शकतो, पूर्ण महाराष्ट्राचा असेल किंवा भारत देशातला सुद्धा समाज पूर्ण एक करण्याचं ताकद एखाद्या राजकारणात किंवा मुख्यमंत्री सुद्धा एकत्र करू शकत नाही, एवढी ताकद या क्षेत्रात आहे. फक्त याच्याकडे वाईट नजरेने पाहू नका, ह्या घटना होत असतात, अशा घटना होत राहणार आहेत, इथून पुढे होऊ शकतात, पण त्याला सगळ्यांना सावरायचं काम अखिल भारतीय बैलगाडा संघटना हे 100% नक्कीच इथून पुढे करत राहील आणि जोपर्यंत बैलगाडा आहे तोपर्यंत करतच राहणार आहे.
आपल्याबरोबर जुन्नर तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आहेत पका भाऊ कबाडी आहेत. एक काय होतं, ज्यावेळेस अखिल भारतीय बैलगाडा संघटना कामाला लागली, म्हणजे जवळजवळ आता मला वाटते 3-4 महिने झाले, प्रत्येक तालुक्यात संचालक असतील, अध्यक्ष आणि बॉडी स्थापन झाली, तिथून पुढे जे कामाला आली त्यानंतर ही घटना झाली. बघा भाऊ, मला एक सांगा, आता तुम्ही एवढी मोठी म्हणजे थोडक्यात ही दुर्दैवीच घटना आणि एवढी मोठी रक्कम तुम्ही जमा करून त्या कुटुंबाला एक सहकार्याची आर्थिक मदत केली. आता अजून गाडा मालक आहेत भरपूर आपले, तुम्ही म्हणता वेळ नाही भेटला किंवा अजून पैसे गोळा होते, काय आव्हान करशाल गाडा मालकांना?
आता ही जी घटना झाली ही खूप दुर्दैवी झालेली आहे आणि खरं म्हणजे तर आम्ही मदतीचा आव्हानाचा विषय असा झाला का दादाला ज्यावेळेस पुण्याला चालवलं त्यावेळेस आमचं ठरलं का 2 रुपये मदत करायची बुवा.
मदत करायची. हा,
त्यानंतर आम्ही असं ठरवलं का आम्ही थोडेच फोन केले तर भरपूर लोकांनी आमच्या संघटनेतील भरपूर लोकांनी पैसे दिले आणि काही अजून देणार पण आहे. पण आमचे मित्र बुवा कैलास नेवाळे यांना कळलं, त्यांनी लगेच मला फोन केला, त्यांनी 10,000 रुपयाची पावती केली. वडगाव मावळचे बाबुराव आबाजी वायकर आहेत, त्यांना सुद्धा समजलं का असं अशी घटना झाली. मला त्यांचा रात्री फोन आला का म्हणले आपले सुद्धा 11,000 रुपये तिथं जमा करा. रामकृष्ण टाकळकर साहेब पण मला काल बोलले फोनवर का आमचा सुद्धा तिथं आकडा जाहीर करा, आमच्या तालुक्यातून सुद्धा आम्ही काही पैसे गोळा करून त्या कुटुंबासाठी मदत करू, जेणेकरून त्यांना 4 मुली आहेत, एक लहान मुलगा आहे, आज त्यांचं पितृछाया हरवलेलं आहे.
देऊ. हा,
आज म्हणजे परिस्थिती एवढी काही खास नाहीये आणि बैलगाडा मालकांच्या वतीने जास्तीत जास्त मदत होईल तो आपण प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, आव्हान केले पक्का भाऊनी, तर सगळ्यांनी त्या आव्हानाचा थोडाफार स्वीकार करा, हातभार लावा, एवढीच विनंती सगळ्यांना.
अविनाश मिंढे यांचं दामणखेल घाटामध्ये होऊ नये अपघाती निधन झालं.
अपघातीने.
तिथं कुणाचंही काही काही प्रश्न नाही किंवा बुवा आमची पण कुठं काही हे नाहीये. आणि माझ्या भावाचे 4 मुली आणि एक मुलगा लहान लहान आहेत, त्यांच्यासाठी असं 2 रुपयाची मदत कोणी केली तरी आम्हाला त्याचं त्यांची आम्ही दिलबरगी व्यक्त करतो.
बैलगाडा घाटामध्ये अविनाश ज्ञानेश्वर मिंढे याचा खरं तर अपघाती मृत्यू झाला. खरं तर ही अतिशय दुःख देणारी घटना होती कुटुंबासाठी आणि गावकऱ्यांसाठी. खरं पाहिलं तर अविनाश हा एक शेतकरी कुटुंबातला मुलगा होता. अतिशय गरीब परिस्थिती होती अविनाशची आणि खरं तर अविनाश शेती करता करता व्यवसायसुद्धा करत होता आणि अविनाशचं वय पाहिलं तर अतिशय कमी होतं आणि या कमी वयात सुद्धा तो आपला कुटुंबाचा प्रपंच अतिशय प्रामाणिकपणे चांगल्या पद्धतीने करत होता. खरं तर बरेच वेळा मराठा समाजाच्या वतीने जे मराठा मोर्चे निघत होते त्यामध्ये पण अविनाश त्या ठिकाणी धडाडीने भाग घेत होता. गावातील विविध कार्यामध्ये सामाजिक, राजकीय असतील सर्वच कार्यामध्ये अविनाश त्या ठिकाणी पुढं असायचा आणि ही घटना झाल्यामुळं खरं तर आमच्या गावकऱ्यांवरती अतिशय शोककळा पसरलेली आहे. खरं तर आमच्या तांबेगावामध्ये यापूर्वीसुद्धा अशा बऱ्याच घटना झालेल्या होत्या आणि ग्रामस्थ खरं तर पुढे येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करतात. त्याच पद्धतीने अविनाशच्या बाबतीतही आम्ही सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी अविनाश लिहून पुढं मदत केलेली आहे. आणि माझं या माध्यमातून सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांना विनंती असेल किंवा अजून ग्रामस्थांना पण विनंती असेल, अविनाशचं कुटुंब अतिशय गरीब कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब आहे, त्याला भविष्यात आपण सर्वांनी मदत करावी असं मी सर्वांना विनंती करतो.
आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने आर्थिक मदत केली भरपूर मोठ्या प्रमाणात, अजूनही आवाहन केलं आमच्या पक्का भावाने, तर मग तुम्ही समाधानी आहे का त्या गोष्टीबद्दल, काय सांगशाल?
हां, खरं तर बैलगाडा मालकांनी अविनाशच्या कुटुंबाला मदत केली हे त्यांचं खरं तर मोठं मन आहे आणि ही झालेली घटना खरं तर दुर्दैवी आहे. याला आम्ही ग्रामस्थ किंवा कुटुंब पण दोषी मानत नाही. ही एक अचानक झालेली घटना होती, तो अपघात होता.
अपघात होता. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा पुन्हा तीच विनंती आहे की आर्थिक मदत फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाने करा आणि सहकार्य करा या कुटुंबाला. कारण काय होतं, आता समजा तुम्ही पैसे दिले किंवा त्यांनी माणूस तर काय परत येणार नाहीये, पण कुटुंबाला किंवा जी मुलं लहान लहान आहेत त्यांना एक त्यांचं जीवन व्यवस्थित जगता येईल, थोडाफार आधार आपल्याकडून भेटेल, हीच विनंती.
चालतं, धन्यवाद.
दिनांक 15 फेब्रुवारी 2025 ला अविनाशदादांची प्राणज्योत मालवली. घटनाक्रम काय आहे, कसं घडलं, काय घडलं, काय झालं हे सगळं आपल्याला माहिती आहे. ललित जोशी ॲडव्होकेट यांनी सांगितलेलं आहे, त्याच्या आधी आमचे प्रकाश भाऊ कबाडी यांनी सांगितलेलं आहे. बैलगाडा घाटामध्ये घाटात शर्यती पाहत असताना बैलगाडा घाट पूर्ण करून जातो, तळ्यातून पुन्हा रिटर्न येतो, मागून येतो आणि तो एक अपघात घडतो आणि अविनाशदादा त्या घटनेमध्ये, त्या अपघातामध्ये मृत पावले. आता अविनाशदादांच्या जाण्यानं पत्नीचा पती गेलाय, 5 लेकरांचा बाप गेलाय, वृद्ध आईवडिलांचा मुलगा गेलाय, छोटा भाऊ सचिनचा मोठा आधार अविनाशदादा गेलाय, भाऊजाईचा दीर गेलाय. एकंदरीतच अविनाशदादांच्या नात्यानं जाण्यानं अनेक जण त्या ठिकाणी पोरके झालेले आहे. अविनाशदादा गेले, परंतु या मिंडे परिवारावरती अविनाशदादांच्या जाण्यानं दुःखाचं आभाळ फाटलेलं आहे आणि या फाटलेल्या आभाळाला आपल्या सर्व दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, जुन्नर तालुक्यातील बैलगाडा संघटना असेल, यांच्या छोट्याशा फुलना फुलाच्या पाकळीच्या या छोट्याशा मदतीचं थिगळ लावून आपण हे दुःख सावरण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर जी काही आर्थिक रक्कम जमा होणार आहे ती केवळ एक आकडा असणार आहे. काही दिवसांनी ज्यावेळेस सारिका आणि माधुरी या दोन लेकींचं लग्न होईल, त्या लग्न मांडवामध्ये त्या मुलींना आशीर्वाद देण्यासाठी त्या लग्न मांडवामध्ये त्यांचा बाप नसेल, त्यावेळेस त्या मुलींवरती असलेलं दुःख, त्यांच्या मनामध्ये दाटून आलेल्या भावना ह्या काही वेगळ्याच असतील. ज्यावेळेस ही जी काही लहान लहान लेकरे आता घरी गेल्याच्या नंतर पप्पा म्हणून हाक मारतील, त्यावेळेस त्या कुटुंबामध्ये ओ देण्यासाठी, प्रेमानं जवळ घेऊन त्यांच्या डोक्यावरतून हात फिरवण्यासाठी त्यांचा बाप त्या चार भिंतींच्या घरामध्ये नसेल. ज्यावेळेस या मुली लग्न होऊन आपल्या पतीच्या घरी जातील त्यावेळेस आपुलकीनं विचारपूस करणारा त्यांचा बाप त्या ठिकाणी नसेल. या दुःखातून सावरण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देईलच, परंतु येणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी, छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांना झगडावं लागणार आहे. या गोष्टींसाठी आपण तमाम दानशूर व्यक्तिमत्वांनी, बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा मालकांनी, चालक मालक, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी यथाशक्ती जी काय मदत करता येईल ती करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपली ही छोटीशी मदत या कुटुंबासाठी फार मोठा आधार असणार आहे. एवढीच मी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आणि विशेष तुमचे आभार मानतो. आज एवढी मोठी घटना झाली, पण तुम्ही ही दखल घेण्यासाठी इथपर्यंत पोहोचलात, याबद्दल तुमच्या चॅनलचे आणि तुमचे सुद्धा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हात जोडून माझी विनंती असणार आहे, जितकी काही तुम्हाला यथाशक्ती मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न करा. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना तर कोटी कोटी धन्यवाद आहेत. धन्यवाद.
अविनाशच्या दशक्रियाविधीनिमित्त या ठिकाणी या 4-5 तालुक्यातली लोक आली आणि या ठिकाणी तांबे गावामध्ये आमच्या गावचे तरुण कार्यकर्ते ॲडव्होकेट ललित जोशी, किरण लोकरे यांनी समाजाला आवाहन केलं की या अविनाशच्या कुटुंबासाठी, त्यांच्या मुलांसाठी, मंडळीसाठी आपण काहीतरी मदत जाहीर करावी. त्या आवाहनाला साथ देऊन या ठिकाणी या तालुक्यातील जिल्हा बैलगाडा संघटना, अखिल भारतीय बैलगाडा संघटना ही सगळी मंडळी या ठिकाणी आली आणि आमच्या गावातील सर्व लोकांनी भरभरून अविनाशला मदत केली. चॅनलवाले पण आले. अविनाशचा मृत्यू कसा झाला, काय कारणं होती आणि त्याच्यासाठी का मदत करावी असं जनतेला आवाहन केलं आणि जनतेकडून त्यांना भरपूर मदत मिळाली. त्याबद्दल या तांबेगावचा सरपंच या नात्याने मी आलेल्या सर्व पाहुण्यांचं, चॅनलवाल्यांचं आणि देणगीदारांचं आभार मानतो. जय हिंद.